नमस्कार, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेच्या अंकगणित अभ्यासमाला तेवीसव्या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण अभ्यासत आहोत L C M and H C F म्हणजे लसावी आणि मसावी. तर याआधी आपण लसावी म्हणजे काय, मसावी म्हणजे काय सगळं विस्ताराने अभ्यास केलेला आहे. आपण या ठिकाणी आता सहसंबंध पाहूया. चला सुरुवात करू. सुरुवातीला पाहू आपण मसावी आणि लसावी. यामध्ये गोंधळ होतो, त्यामुळे हे विस्ताराने आपल्याला तुलनात्मक विचार करणे गरजेचं आहे. बघा, म म्हणजे महत्तम, मोठ्यात मोठा, आणि इकडे ल म्हणजे लघुत्तम, लहानात लहान. सामायिक, इकडे पण सामायिकच आहे, तिकडे पण सामायिकच आहे. मात्र शेवटी जो व्ही व्ही दोन्हीकडे कडे आहे, इकडे पण व्ही आहे, तिकडे पण व्ही आहे, पण या ठिकाणी व्हीचा अर्थ होतो विभाजक आणि या ठिकाणी मात्र व्हीचा अर्थ होतो विभाज्य. याला आपण फॅक्टर असे म्हणतो आणि त्याला मल्टिपल असे म्हणतो. म्हणूनच एल सी एम आणि एच सी एफ असं मी त्या ठिकाणी लिहिलेलं होतं. इथे मोठ्यात मोठा कॉमन फॅक्टर आणि इथे लहानात लहान कॉमन मल्टिपल असं काढायचं आहे. इथे नावामध्ये जरी मोठ्यात मोठा असा असला, म असला मोठ्यात मोठा, तरी पण तो दोन संख्येपेक्षा लहान असतो किंवा लहान संख्येच्या बरोबरीने असतो. इथे लहान जरी असला नावामध्ये तरी पण तो एकतर दोन्ही संख्यांपेक्षा मोठा असतो किंवा मोठ्या संख्येच्या बरोबरीत असतो. हा सगळ्यात मोठा फरक आहे दोन मध्ये, लक्षात राहिला पाहिजे. चला पुढे आपण यांचा एकमेकाविषयी हे करताना विभाज्य आणि विभाजकचं सुद्धा पाहिलं होतं. जर दोन संख्या विभाजक किंवा विभाज्य असतील, ही विभाजक आहे, ही विभाज्य आहे, तर ही जी विभाजक आहे ही मसावी आहे आणि ही जी विभाज्य आहे ही काय आहे, एल सी एम. अशा पद्धतीने साधा गणित आहे, याच्यामध्ये काही करण्याची गरज नाही. त्यानंतर आपण पाहिलं होतं की दोन सहमूळ संख्यांचा मसावी किती असतो, एक असतो, आणि लसावी काय असतो, त्या दोन संख्यांचा गुणाकार असतो. हे सुद्धा पाहिलं आहे. त्यानंतर मसावी आणि लसावी यांचा गुणाकार आपण या ठिकाणी दोन उदाहरणं घेऊया, चार आणि सहा. तर यांचा लसावी आणि मसावी, ठीक आहे, चार आणि सहा यांच्या अवयव पाडून घेऊया आपण. दोनचा भाग जातो दोघांनाही, बे दुने चार, बे त्रिक सहा. त्यानंतर जाणार का भाग नाही, म्हणजे मसावी किती आला, दोन आला, मसावी दोन, आणि लसावी किती, बे दुने चार, चार त्रिक बारा, लसावी बारा.
लसावी कसं बारा आला की हे जे अवयव होते बाकीचे कॉमन नसलेले ते अवयव त्यांच्यासोबत गुणाकार केला. आता बघा लसावी आणि मसावी यांचा गुणाकार म्हणजे दोन गुणिला बारा, दोन गुणिला बारा केल्यानंतर किती होणार? चोवीस येते. आता हे चोवीस बघा आणि हे दोन संख्या बघा चार आणि सहा, काय वाटते? चार आणि सहाचा गुणाकार चोवीसच येणार ना, चार छका चोवीस. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की लसावी आणि मसावी यांचा गुणाकार हा त्या दोन संख्येच्या गुणाकाराबरोबर असतोच असतोच असा नियमच आहे. तर पुढे हा फॉर्म्युला आपल्या खूप लक्षात ठेवायचा आहे की लसावी आणि मसावी यांचा गुणाकार त्या दोन संख्येच्या गुणाकाराबरोबर असतो. पुढे अनेक उदाहरणं येतील आपल्याला. चला आता एकत्रित आपल्याला काढायचं आहे मसावी आणि लसावी. याच्या आधी काढलं पण तुम्हाला समजलं नसेल तर परत एक उदाहरण काढतो आपण या ठिकाणी. तर सुरुवातीला काय करायचं, कॉमन तिघांनाही भाग गेला पाहिजे, असं सहाचा जाऊ शकतो, सहाचा. हे जर कठीण वाटत असेल तर आधी दोनचा द्या, तीनचा द्या, ज्याने जात असेल त्याने द्या, तीनचा पण देता येईल. पण आपण आता थोडा आपल्या सराव झालेला आहे त्याच्यामुळे आता सहाचा देऊया. साईन त्रिक अठरा, सहा एक सहा, साईन दोन्ही बारा झालं. त्यानंतर आता तीन एक आणि दोन आहे, याच्यामध्ये काही कॉमन निघू शकेल का? नाही, कोणाचाच भाग जाऊ शकत नाही. म्हणून इथे जो मसावी आहे तो निघालेला आहे आपला. मसावी किती आहे? एच सी एफ लिहितो इथे, एच सी एफ किती आहे? सहा निघालेला आहे. आणि मग एल सी एम कसा निघेल आपल्याला? एल सी एम या सहा बरोबर ह्या सगळ्या अवयवांचा म्हणजे कॉमन नसलेल्या अवयवांचा गुणाकार, मग साईन थ्री अठरा, अठरा दुने छत्तीस, म्हणजे छत्तीस हा त्याचा काय असेल? L C M. L C M म्हणजेच लसावी, आणि सहा हा काय आहे? H C M. आता हा छत्तीस आणि सहा, हे बघा सहा हा एच सी एफ आहे म्हणजे मसावी आहे आणि छत्तीस हा एल सी एम आहे. तर हे एकाच याच्यामधून निघालेलं आहे, आपल्याला वेगळी प्रक्रिया करावी लागली का? नाही, याच ठिकाणी. आता हे असं पण वाढवू शकतो, पण झालं, ज्या ठिकाणी थांबलं त्या ठिकाणी थांबवून द्यायचं आहे. हे सगळे कॉमन आहेत. <clears throat> पुढे काही उदाहरणं आहेत याच्यावर आधारित. दोन संख्यांचा गुणाकार चौऱ्याऐंशी आहे, म्हणजे कुठल्या संख्या त्या ए गुणिला बी समजा आहे, या संख्यांचा गुणाकार आहे चौऱ्याऐंशी आणि या संख्यांचा मसावी दोन आहे, मसावी दोन आहे, दोन गुणिला मग लसावी, लसावी दोन गुणिला लसावी बरोबर त्याचा सुद्धा गुणाकार चौऱ्याऐंशीच यायला पाहिजे. मग या चौऱ्याऐंशीचे जर अर्धे केले आपण तर आपल्याला लसावी नाही मिळणार का? मग चौऱ्याऐंशी भागीला दोन करा, किती येणार? बेचाळीस. म्हणजे हे बेचाळीस काय असेल त्याचा लसावी असेल, म्हणजे दोन हा मसावी आहे तर बेचाळीस काय असेल? लसावी असेल. हे त्याचं उत्तर आहे.
त्यानंतर तीस, छत्तीस, नव्वद यांचा लसावी त्यांच्या मसावीपेक्षा कितीने जास्त आहे? आपल्याला एकत्र काढता येतो लसावी आणि मसावी आणि त्यांची मग तुलना सुद्धा करता येते. चला मग चार्टच्या पद्धतीने आपण समजून घेऊया. तीस, छत्तीस आणि नव्वदचा आधी काय काढू, मसावी काढू. तर ह्या तीनही संख्यांना कोणत्या संख्येने भाग जाऊ शकेल? सहाने जाणार का? जाईल. सहा, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, अट पंधरा छक्का नव्वद झाला. त्यानंतर आता इथे कॉमन आहे का? काय कॉमन काहीतरी जाऊ शकेल का? नाही, इथे पाचचा जाणार, कारण इथे मूळ संख्या आली आहे त्याच्यामुळे कॉमन होणार नाही. म्हणजे यांचा एकच कॉमन आहे सहा, हा मसावी सहा झाला. आता कॉमन नाही आहे पण आपल्याला लसावीसाठी काढणे आवश्यक आहे. तर दोन पैकी जरी कॉमन निघाला तरी ठीक आहे. मग या पाच आणि पंधरा याचा विचार करूया. पाचने जाऊ शकेल भाग, जाईल. पाच एक पाच, पाच तरी पंधरा, ह्या सहाला काही केलो नाही आपण, त्याला जसा तसा ठेवायचा. ठीक आहे. आता सहा आणि तीन आहेत आपल्याकडे. आता तीनचा जाऊ शकेल दोघांनाही, तीन तीन दुने सहा, तीन एक तीन, जमला. आता हे जे दोन आहेत दोनचा देऊन देऊ, बे एक बे झाला, ते एक आहे, त्याला काही करण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने जे कॉमन नसलेले अवयव आहेत ते पाच, तीन आणि दोन निघालेले आहेत. मग यांचा सगळ्यांचा गुणाकार सहा पंचे तीस, तीस त्रिक नव्वद, नव्वद दुने एकशे ऐंशी, हा काय झाला एकशे ऐंशी त्यांचा लसावी झाला. किती? एकशे ऐंशी. आता एकशे ऐंशी मधून सहा काढल्यानंतर किती मिळणार आपल्याला? एकशे चौऱ्याहत्तर. एकशे चौऱ्याहत्तर हा त्यांचा काय झाला, फरक झाला. म्हणजे लसावी हे कितीने जास्त आहे? एकशे चौऱ्याहत्तरने जास्त आहे. पहा काय म्हणते, यांचा लसावी त्यांच्या मसावीपेक्षा कितीने जास्त आहे? तर लसावी कितीने जास्त आहे? एकशे चौऱ्याहत्तरने जास्त आहे. इथे फरक विचारला होता आपल्याला. चला पुढचे काही उदाहरणे आहेत. दोन संख्यांचा मसावी आणि लसावी सहा आणि बहात्तर आहे, त्यापैकी एक संख्या अठरा आहे, तर दुसरी संख्या कोणती? लसावी आणि मसावी दिलेली आहे सहा आणि बहात्तर, यांचा गुणाकार किती होते? बहात्तर गुणिला सहा, आणि त्यापैकी एक संख्या अठरा आहे, म्हणजे दुसरी संख्या कोणती? मग या अठरा या संख्येने याला भागून टाकू या गुणाकाराला. मग अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर, म्हणजे चार छक्का चोवीस, म्हणजे ती संख्या कोणती आहे? चोवीस ही संख्या आहे. आलं लक्षात? म्हणजे याचा गुणाकार हा या दोन संख्येच्या गुणाकाराबरोबर आहे, म्हणून ते आलेला जो गुणाकार होता बहात्तर गुणिला सहा याला आपण अठराने भाग करून टाकला, म्हणजे आपल्याला चोवीस मिळाला. तर अशा पद्धतीने हे सुद्धा उकल झालेली आहे. म्हणजे दोन संख्यांचा लसावी आणि मसावी यांचा गुणाकार आणि त्या दोन संख्यांचा गुणाकार हा सारखा असतो. आता इथे बघा, दोन संख्यांचा मसावी पंधरा असल्यास मसावी पंधरा असल्यास पुढीलपैकी कोणती संख्या त्यांचा लसावी आहे? जे मसावी आहे, मसावीने लसावीला भाग गेलाच पाहिजे.
मसावीने लसावीला भाग गेलाच पाहिजे. तर ह्या पंधराने जी संख्या असेल त्या संख्येला भाग गेला पाहिजे. तर आता पहा, या चाळीसला भाग जाईल का? नाही, म्हणजे ही नाही आहे. पंचेचाळीसला जातो, शंभरला जातो का? नाही. दोनशेला जातो का? नाही. म्हणजे ती संख्या कोणती आहे? पंचेचाळीस आहे. हे एक वैशिष्ट्य आहे मसावीचे की मसावीने लसावीला भाग जातोच, म्हणजे लसावी हा विभाज्य असतो तर मसावी हा विभाजक असतो. त्यामुळे हे सुद्धा एक सूत्र आहे पुढची लसावी शोधण्याचा. तर तुमच्या लक्षात आलं असेल की लसावी आणि मसावी हे काही फार मोठे हे नाही आहेत. एक सामायिक विभाजक, मोठ्यात मोठा सामायिक विभाजक म्हणजे मसावी आणि लहानात लहान सामायिक विभाज्य म्हणजे लसावी. यांचा गुणाकार केला की त्या दोन संख्यांचा गुणाकार मिळतो. याच्या याचा वापर आपण कुठे कुठे करतो हे पाहिलं आपण. लांबी मो मोजणे, पुढे वाजणारे एकत्र वाजणाऱ्या घंटा किंवा धारकता मोजणे, त्यासाठी लागणारा डब्बा किंवा वजन मोजण्यासाठी किती किलोचं माप अशा पद्धतीचे येऊ शकतात. तर या सगळ्यांचा वापर लसावी आणि मसावी म्हणून वापरता येऊ शकतो आपल्याला त्या ठिकाणी. तर खूप सराव करा, असे अनेक उदाहरणे तुमच्या मार्गदर्शिकेमध्ये मिळतील. सुरुवातीला लसावी आणि मसावी कसा काढायचा याचा सराव करा, त्यानंतर ह्या गुणधर्माकडे वळा, म्हणजे अधिक सराव करता येईल. गुणधर्माच्या आधारित अनेक उदाहरणं सोडवा आणि यश मिळवा.